झगडेफाटा ते तळेगाव या रस्त्याबरोबरच साईबाबा कॉर्नर ते वैजापूर, शिंगणापूर रेल्वे चौकी ते संवत्सर, कोळपेवाडी कोपरगावला जोडणारा MDR 85 आणि MDR 08 अशा जवळपास 54 किलोमीटर रस्त्यांचा विकास होणार आहे. हे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करण्यासाठी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे प्रयत्न सुरू असून या रस्त्यांना लवकरच मंजुरी पण मिळणार आहे. हे सर्व रस्ते मीच करणार आहे, तुम्ही चिंता करू नका. मी कामाचा माणूस आहे, फक्त भाषण करणारा नाही, अशी कोपरखळी कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघातील रांजणगाव देशमुख येथे उपबाजार समितीच्या भूमिपूजन प्रसंगी सर्वपक्षीय नेत्यांना लगावली. रांजणगाव देशमुख येथे कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार समितीच्या आवाराचं भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे, पोहेगाव नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन नितीन अवताडे, जिल्हा उपनिबंधक मंगेश सुरवसे, सहाय्यक निबंधक संदीप कुमार रुद्राक्ष, सभापती साहेबराव रोहम, उपसभापती गोवर्धन परजणे, सर्व संचालक, पंचक्रोशीतील शेतकरी आणि व्यापारी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार काळे म्हणाले की रांजणगाव देशमुख उपबाजार समितीचा कार्यभार 4 एकर जागेत चालवताना अडचणी येऊ नये आणि सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी 16 एकरमधील जास्तीत जास्त जागा उपबाजार समितीला देऊ, कारण रांजणगाव देशमुखच्या सरपंच राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. यासह त्यांनी विविध रस्त्यांच्या प्रश्नांवरही अधिक सांगितलं. विकास कामांच्या माझ्या पाठपुराव्याबाबत वेळोवेळी मी जनतेला सांगत असतो. त्यापैकी एखाद्या विकास कामांना निधी मिळाल्यानंतर तो निधी आम्हीच मिळवला असं सगळेच सांगतात आणि फ्लेक्स लावून मोकळे होतात. माजी आमदार अशोकराव काळे यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं केली, पण गाजावाजा केला नाही. त्याप्रमाणे जाहिरातबाजी करणं, फ्लेक्स लावणं माझं काम नाही. मात्र मी पाठपुरावा करून निधी मिळवायचा आणि ज्यांचा काडीचा संबंध नाही ते फ्लेक्स लावतात, त्यामुळे मला फ्लेक्स लावावेच लागतात, असं काळेंनी यावेळी कोल्हेंसमोरच सांगितलं.
या उपबाजार समितीचं या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज या ठिकाणी 4 एकर जागा जिल्हा परिषदच्या मान्यतेने आपल्याला मिळालेली आहे, त्याचं भूमिपूजन आपण केलंय. परंतु माझ्या अगोदर विवेकजी कोल्हे असतील, नितीनरावजी अवताडे असतील, मी मागणी केली का 4 एकरामध्ये इथे होणार नाही, पूर्ण 16 एकर जी जागा आहे याच्यातील जास्तीत जास्त जागा बाजार समितीला जर दिली तर पुढचा भविष्याचा विचार करताना ती जागा पुरेशीच राहील आणि सर्व प्रकारच्या सोयीसुविधा या ठिकाणी देता येतील. आणि म्हणून राहिलेली जागा देखील आपण बाजार समितीला देऊ, कारण त्यांचं म्हणणं आहे की सरपंच आपला आहे. आज जवळजवळ 17 किलोमीटरचा रस्ता आहे.
आणि या रस्त्याला पहिल्या टप्प्यामध्ये 10 कोटी आपण राज्य शासनाच्या बजेटमधून मंजूर केलेले होते. त्या 10 कोटीमधून जवळकेपर्यंत पहिल्या टप्प्यात काम झालं. तर 8.5 किलोमीटरचं ते काम झालं. त्याच्यातले 2 किलोमीटर अतिशय खराब झालं आणि तो 2 किलोमीटर एकदा नाही, दोनदा नाही, तर तीनदा जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्या माध्यमातून रिपेअर करण्याचं काम झालं. परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे, तळेगाव दिघे आणि हा झगडे फाटाचा मार्ग हा शिर्डीला बाह्य मार्ग म्हणून त्याचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये कंटेनर असेल, मोठे मोठे जे काही ट्रक्स त्याची वाहतूक या रस्त्याने चालली असते. आणि म्हणून जे काय आपण स्टेट हायवेच्या नियमाप्रमाणे त्याच्यावर काम केलं तर काही प्रमाणामध्ये तो रस्ता टिकलेला आहे, परंतु काही ठिकाणी बेस नसल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे पडलेले, तोही विषय आहे. आणि जो काय पुढचा जवळकेपासून आपल्या रांजणगावपर्यंत याला आपण 5 कोटी मंजूर केलेले, त्याचं काम अंजनापूरच्या थोडंसं अलीकडे त्या ठिकाणी थांबलेलं आहे. आता 3 पक्षाचं सरकार आहे, 5,000 किलोमीटर करायचे, 7.5 करायचे का 10,000 किलोमीटर करायचे, एवढ्यावर गाडी अडकलेली आहे. आता बीजेपीची यादी त्यांच्या आमदारांची तयार झालेली आहे, शिवसेनेची यादी त्या आमदारांची तयार झालेली आहे, राष्ट्रवादीची यादी येत्या 2-3 दिवसामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आपले हे 55 किलोमीटरचे रस्ते कॉन्क्रीटचे, साधे सुधे नाही, कॉन्क्रीटचे त्या ठिकाणी करण्याचा माझा प्रयत्न जो अजितदादांकडे चालू आहे, याला नक्कीच यश मिळणार आहे. काम मीच करणार आहे, तुम्ही चिंता करू नका. मी कामाचा माणूस आहे, मी काही भाषणं बिषणं करण्यामध्ये त्या ठिकाणी हे मानत नाही, मी काम करण्यामध्ये त्या ठिकाणी लक्ष देत असतो. राहिला विषय आपल्या निळवंड्याचा, आपल्या सर्वांना कल्पना आहे, निळवंडेची जी काही निर्मिती झाली, निळवंडेचं पुनर्वसन पहिले झालं आणि मग धरण झालं, आणि याचा पाठपुरावा सगळेजण करताय. आता पाठपुरावा सगळेजण करताय, कुठली गोष्ट झाल्यानंतर ते आम्हीच केली हे सगळेजण सांगणार, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही हो नाही म्हणणार, पण ही वस्तुस्थिती. पाठपुरावा मी करत असताना जे जे गोष्ट काही करत असतो ते वेळच्या वेळी आपल्याला सांगत असतो. आणि नुसतं बोर्डवर फ्लेक्स लावणं हे माझं काम नसतं. आता काही बाकीचे फ्लेक्स लागल्यामुळे मला माझे फ्लेक्स लावावे लागतात, नाहीतर माझा स्वभाव नाही. माझे आमदार अशोकरावजी काळेसाहेब असतील किंवा मी असेल, आपलं काम आपलं करत राहायचं.
फार आपलं काय म्हणतात जाहिरातबाजी ही करायची नाही. आपलं काम करत असताना कुठेही अशा पद्धतीचा विषय आम्ही येऊ देत नाही, परंतु त्याचा परिणाम थोडासा उलट होतो. हे काय झालेल्या कामाची चर्चा बाजूला राहते, नाही झालेल्या कामावर जास्त आपण बोट ठेवतो. ठीक आहे, टप्प्याटप्प्याने आपण सर्व कामं मार्गी लावू. याच्या व्यतिरिक्त दुसरे काय अजून राहिलं असेल तर आपण निश्चितपणाने आपण सर्वांनी मतदान केलेलं आहे मला, तर जेव्हा आपल्या सर्वांचं काम कसं मार्गी लागेल, कधी कुठला रस्ता करत असताना मी कधी विचारलं नाही, ए आपला कार्यकर्ता आहे का, कधी दुसरा विरोधी कार्यकर्ता आहे का, असं कधी विचारलं नाही. सगळ्यांसाठी रस्ता आहे, सगळे लोक वापरणारे, तो रस्ता झाला पाहिजे. खराब रस्ता आहे तो करून टाकला पाहिजे. ही भूमिका घेऊन सातत्याने मागच्या 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे. नाहीतर कामं कसे होतात याच्या अगोदर मला सांगायची गरज नाही. तेव्हा आपण सर्वांनी त्या ठिकाणी काही अडचणी असल्या तर बिनधास्तपणे सांगा. मी काय सांगणार नाही त्यांना, तर तुमचे लोक येऊन गेले, मला असं सांगितलं, मी त्यांचं काम मार्गी लावले. जेव्हा माझ्याकडनं असं कधी होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही संकोच मनामध्ये ठेवू नका, तुम्ही संकोच ठेवू नका. बरोबर, तुम्ही संकोच ठेवू नका. आम्ही आपलं बोलत राहतो अधूनमधून, तुम्ही आपलं उलट भांडत बसता, तुम्ही काय भांडत बसू नका. तुमच्या काही अडचणी असतील बिनधास्तपणे सांगा.
याप्रसंगी संजीवनीचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनीही भाषणामध्ये राजकीय टोलेबाजी केली. तुम्ही फ्लेक्स लावू नका, फक्त चांगलं काम करा, तुमचे पत्राचे फ्लेक्स आम्ही लावू, असं बिपिनदादा कोल्हे यांनी म्हटलं. कार्यकर्त्यांना दर्जेदार कामं करायला सांगा, 5 वर्ष गुणागोविंदांना राहून सर्व प्रश्न सोडवू, असं आवाहन देखील बिपिनदादा कोल्हे यांनी केलं.
आज इथं आल्यानंतर खरं पाहिलं तर आज या परिसरामध्ये किंवा मार्केट कमिटीला आता सगळे हुशार मंडळी आपले नितीनराव तर टेक्निकल बोलले, त्यांनी सांगितलं इथं मुरुम गरज नाही, मुरुम बाकीच्या ठिकाणी लागतो. आता आमचा एवढा अभ्यास नाही, पण त्यांचा अभ्यास जरा चांगला आहे, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं तर मुरुमाची गरज नाही बा, बाकीचं कंपाऊंड. आम्ही मग दुसऱ्या सभापतीने सांगितलं की बा आता 4 एकर मिळालं तर 16 एकर मिळालं पाहिजे. नितीनराव सांगितलं, मग आमदारांना सांगितलं, त्यांनी कबूल केलं की बा आपण ते 16 एकर, कारण की हा परिसर वेगळा परिसर, या भागामध्ये अजून 25 वर्षांनी डेव्हलपमेंट होणार आहे आणि 25 वर्षांनी नंतर ज्यावेळेस संपूर्ण पाणी या बाजूला फिरेल, म्हणजे आता पाणी तर फिरायला लागले, पण 25 वर्षांनी या मार्केट कमिटीचं मोठं स्वरूप होणार आहे.
आमदार साहेब सांगितलं की बाबा मी काय फ्लेक्स काही आता सगळे लावता म्हणून ते लावतो. हा म्हणतो तुम्ही काही फ्लेक्सही लावू नका, आम्ही लावतो पण फ्लेक्स नाही लावणार. आता पत्र्याचे लावू चांगले पक्के, पण त्यामुळे झालं पाहिजे पक्क. आमचं म्हणणं काय आहे की काम पक्क करा, कारण की सगळ्यांनी जी अपेक्षा काय आहे की आपल्याला काय होतं की आपण सगळ्यांना सगळे असो आपण त्याच्यामध्ये कार्यकर्ता येतो, मला वाटतं की मला काहीतरी काम दिलं पाहिजे, त्याच्यामुळे बदनामी आपली होती. माझं म्हणणं आहे की तो कार्यकर्ता असो नाही तर कोणी असो, त्याला सांगितलं पाहिजे बाबा तुला काम हे जो चांगला स्टँडर्ड मनुष्य आहे त्याला काम दिलं पाहिजे. मग त्यांनी काय होतं की तो काम चांगलं करतो. एकत्र आपण जर कधी त्या ठिकाणी सांगितलं, आज जसं आपण गुन्ह्या गोविंदन राहिलो. दुसरं एक गोष्ट आहे, फार आज जसं आपलं वातावरण हेल्दी ठेवलं आपण तसंच पुढचे 5 वर्ष हेल्दी ठेवायचं, हे लक्षात घ्या. उगाचच कोणावरती टीका करण्यापेक्षा, कोणाची काय करण्यापेक्षा, टीका हे करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र आपण जसं आज मागच्या विधानसभेला एकत्र राहिलो तसं संपूर्ण 5 वर्ष राहा. आपले तालुक्याचे जे पाण्याचे प्रश्न आहे, आता काय असतं की कोणी केलं काय केलं श्रेय आता समजा आमदार म्हणून तुम्हाला समजा आम्ही देऊ त्या कालावधीत, आता तुम्ही आमदार आहे म्हणून, पण त्याच्यासाठी की आज आपल्याला प्रत्यक्षात त्या ठिकाणी हे पैसे आणावे लागतील. एकच आहे की प्रयत्न आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या केले हे प्रश्न सुटण्यासारखे. आणि आज आता राजकारण म्हणून ठीक आहे आपल्याला, पण आपली वैचारिक पातळी, माझी सगळ्यांना विनंती आहे, वैचारिक पातळी आपली ह्याच पद्धतीने ठेवली पाहिजे. हे एक आदर्श म्हणून कोपरगाव तालुका काळेसाहेब कोल्हे साहेब म्हणून आदर्श म्हणून एक महाराष्ट्राला आपण आदर्श म्हणून एक वेगळी प्रथा आपल्याकडे त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. सगळीकडे कधी आज आपण पाहतोय की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून तर आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत, मग उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांनी सांगितलं की ह्या आदर्श तालुका आहे म्हणून. एक ज्या राजकारणाची सुसंस्कृतपणा आपल्याकडे जो टिकवायचा आहे तो आपण सातत्याने त्या ठिकाणी टिकवला पाहिजे. कारण की आज आपण पाहिलं, तेच आपण जर कधी एक उदाहरण दिलं, आज आपण म्हणतो की आपण हे कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो आणि मग त्या काळामध्ये काय साहेब घेत होते, आता मी घेतो समजा किंवा काय आपल्याला बाबा हे करायचं टिकवायचं, काही समजा तुम्हाला एकमेकांमध्ये मतभेद असले, मनभेद असले, मला सांगा, आपण त्याच्यातून काही प्रश्न सोडायचा प्रयत्न करू. काय मी सांगितलं ना, फ्लेक्स लावायच्या ऐवजी पत्र्याचे बोर्ड लावू आपण तुमचे, पण कामं ते कॉन्क्रीटचे झाले पाहिजे चांगले, म्हणजे कॉन्क्रीट म्हणजे चांगले, ज्याला आपण कॉन्क्रीट शब्द हा म्हणतो आपण, की चांगले झाले पाहिजे. आणि त्या दृष्टीने हा तालुका सुजलाम सुफलाम झाला पाहिजे.
तर युवा नेते विवेक कोल्हे यांनीही याप्रसंगी राजकीय टोलेबाजी केली. आम्ही सत्ताधारी पक्षात आहोत, मात्र सत्तेत खऱ्या अर्थानं आमदार काळे असल्याचं म्हणत विविध प्रश्नांवर त्यांनीही भाष्य केलं.
दुष्काळी भाग किंवा संबोधितला जाणारा आपला हा परिसर, अनेक वर्षांची मागणी आज या ठिकाणी पूर्णत्वास जात आहे. एका पद्धतीचा स्वप्नपूर्तीचा दिवस हा आपल्यासाठी आहे. अतिशय महत्वाचा दिवस म्हणून आज हा सुवर्ण अक्षरातून लिहिला गेला पाहिजे असा हा दिवस आहे. कारण की याचा परिणाम आज जरी आपल्याला महत्व लक्षात येत नसेल तर येणाऱ्या काही वर्षामध्ये या निर्णयामुळं या परिसरातील आर्थिक आणि बाकीच्या सर्वांगीण विकासासाठी फार मोठा हातभार या मार्केट कमिटीमुळे आज होणार आहे. परंतु आम्ही सगळे जरी सत्ताधारी पक्षात असलो तर सत्तेत फक्त आमदार साहेबच आहे. आम्ही सत्ताधारी पक्षात आहोत आणि सत्तेपुढे शहाणपणा चालत नाही, म्हणून आम्ही त्यांच्यावरच टीका करणार आणि त्यांच्याकडेच आम्ही ती मागणी करणार. कारण की आपण बघितलं आमदार साहेब, हा काय राजकारणाचा विषय नाही, परंतु अनेक लोक 400-500 अधिक लोक आपल्या या नगर मनमाड हायवेवर जीव गमावला. या रस्त्यावर देखील अनगिनत रस्ते, अनेक युवक पोहेगावचे त्या ठिकाणी युथ फॉर काहीतरी मी फोरम बघितलं, त्यांनी देखील त्याच्याकरता पुढाकार घेतला, एक चळवळ उभी केली आणि त्यामुळं गांभीर्याने आपल्याकडे आपल्याला या पक्ष लक्ष द्यावं लागेल या विषयाकडं. रस्ते असतील, विजेचा देखील मोठ्या प्रमाणात खेळ खंडोबा अजूनही चालू आहे. ऐन सणासुदीच्या काळामध्ये विजेचा त्या ठिकाणी लपंडाव चालू होता, त्याच्याकरता देखील आपण प्रयत्नशील राहिला पाहिजे. काहीतरी करून, आणि आमदार साहेब तुमच्याकडूनही होत नसेल तर तुमच्या नेतृत्वात तरी इथं आंदोलन घ्या, आम्ही सगळे त्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. सगळे पक्षी आंदोलन आपण त्या ठिकाणी करू, परंतु प्रश्न मिटला पाहिजे. अनेकदा तो प्रश्न राजकारणापुरती होतो आणि इकडून तिकडून तिकडून इकडं टोलवायचं. आता लोक म्हणतील सगळे सत्ताधारी ना, आता तुम्ही कसं काय नाही करत. पण मी परत सांगतो, सत्ताधारी पक्षात आहोत, सत्तेत फक्त, त्याच्यामुळे त्यांची जास्त आज आपल्या
केलं कोणी तर फ्लेक्स लावणार.
कोणी केला तरी फ्लेक्स आमदार साहेब लावा, पण आम्ही लावू वाटलं तर पण करा, कोणी करा. कारण की काय आमदार साहेब आज सुद्धा या ठिकाणी जरी हसून दाद दिली, टाळ्यांनी दाद दिली, म्हणजे हे सगळे समर्थनार्थ आहे.
एकंदरीतच या कार्यक्रमाच्या निमित्तानं राजकीय टोलेबाजी रंगल्याचं दिसून आलं. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, कोपरगाव.